नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी अतिशय पौष्टिक आणि सोप्या पद्धतीचे मोदक बघणार आहोत. तर ह्या मोदकांची चव अप्रतिम आहे. याआधीसुद्धा तुम्ही कधी केले नसतील, कधी खाल्ले नसतील. खूप चवीला भन्नाट आहे. तर इथे बघा, पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपण इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे घरगुतीच आहे आणि चाळून घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला मंद गॅसवर खमंग असं भाजायचं आहे. खूपही लाल कलर करायचा नाही. तर मंद गॅसवर आपल्याला याच्या गाठी मोडत मोडत हे भाजून घ्यायचं आहे. मंदच गॅस ठेवायची, कुठेही वाढवायची नाही. तळापासून वरपर्यंत छान असं हलवत हलवत भाजायचं आहे. त्यामुळे काय होतं, एकसारखं असं भाजल्या जातं आणि चवसुद्धा छान लागते. अगदी तीन चार मिनिटे आपण हे भाजून घेऊया. तर बघा, तीन ते चार मिनिटे छान असं आपण भाजून घेतलेलं आहे आणि सुगंध असा दरवळायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी बारीक रवा. आता तुम्ही कोणतीही एखादी वाटी किंवा कप सेट करायचा आहे आणि त्याने माप घ्यायचे आहे. तर बघा, हे पीठ गरम आहे, त्या पिठामध्येच आपण रवा घातलेला आहे. त्यामुळे काय होतं, एकसारखं असं भाजल्या जाईल आणि कुठेही कच्चा राहणार नाही. आता दोन तीन मिनिटे आपण पुन्हा आता हे भाजून घेणार आहे. तर बघा, बेसन पिठामध्ये आपण रवासुद्धा छान असा भाजून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धी वाटी नारळाची पावडर. ही पावडर तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. ती सुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिटे अशी भाजून घ्यायची आहे. आणि पीठ आणि रवा भाजलेला आहे आणि ते गरम आहे, त्यामध्ये सुद्धा खोबरं छान असे हे भाजलं जातं. तुम्ही घरीसुद्धा ही पावडर बनवू शकता. फक्त पाठीचा काळा भाग काढून घ्यायचा आणि खोबऱ्याची वाटी किसून घ्यायची आणि मिक्सरला बारीक करायची. नारळाची पावडर तयार होते. याआधीसुद्धा मी मोदकांच्या भरपूर रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर बघा, खोबरं भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पटकन असं भाजल्या जातं. तर बघा, बेसन पिठामध्ये आपण रवा भाजलेला, आता रव्यामध्ये आपण नारळ पावडर भाजलेली आणि खूप छान असा वास सुटायला लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं नाही, दूध घालायचं नाही, आपल्याला इथे दुधाची साय घालायची आहे. ही सुद्धा अर्धी वाटी घेतलेली आहे. ताजी साय घ्यायची म्हणजे चव भन्नाट येते. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, मंदच ठेवायची आहे.
आता अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करत करत ही साय आहे, ह्या गठुळ्या आहे, सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. आता साय घातल्यामुळे काय होतं, तूप छान सुटल्या जातं आणि एकदम मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार होतात. आता ह्या सगळ्या गाठी आपण फोडून घेऊ आणि मोकळं सुटसुटीत असं आपलं हे मिश्रण तयार होईल. तर बघा, साय आपण घातल्यानंतर सगळं एकजीव करून घेतलं, गाठी मोडून घेतल्या, सगळ्या फोडून घेतल्या आणि छान सुटसुटीत असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची नाही, तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे कंडेन्स मिल्क. इथे मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे अर्धी वाटी. आता जेवढं आपण साहित्य घेतलेलं आहे तेवढं सगळं अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर बघा, कंडेन्स मिल्क घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर इथे केशरी रंग घेतलेला आहे, तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आणि त्याबरोबरच आपल्याला घालायचा आहे इथे मी काजू बदाम पिस्ता घेतलेले आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण काजू बदाम पिस्ता आणि कलर घातलेला हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी हा कलर घेतलेला आहे, केशर येलो कलर आहे, हा मी यामध्ये चिमूटभर घातलेला आहे, त्यामुळे छान असा आपल्या मिश्रणाला रंग आलेला आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण मोदक खूप छान आकर्षक असे दिसतात. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी जायफळ पूड घेतलेली आहे, ही घालून घेणार आहे. तुम्ही वेलची पूड घाला, जायफळ घाला, तुम्हाला जे आवडत असेल त्याची तुम्ही पूड घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि कोमट करून घ्यायचं आहे. मोदकाचं मिश्रण पूर्ण आता कोमट झालेलं आहे आणि थंडही करून घेतलं तरी काही हरकत नाही, मोदक छान असे वळल्या जातात. आता इथे बघा मी साचा घेतलेला आहे आणि हलकासा आपल्याला तूप लावून घ्यायचा आहे. आता हा साचा गणपती बाप्पाचे जे दहा दिवस असतात त्यामुळे कुठे बाजारात तुम्हाला भांड्याच्या दुकानामध्ये कुठेही मिळून जाईल. वेगवेगळ्या आकाराचे असतात, छोटे असतात, मोठे असतात, मोदक पट्टी असते. तर बघा अशा पद्धतीने हा बंद करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. अगदी सोपे आणि खायला तर अप्रतिम लागतात. अगदी घाई गडबडीच्या वेळेससुद्धा तुम्ही पंधरा मिनिटामध्ये हे मोदक बनवू शकता.
घट्ट असं दाबून आपल्याला साचा भरून घ्यायचा आहे. बघा, यामध्ये आपण तुपाचा वापर बिलकुलही केलेला नाही. साईमुळे खूप छान असं तूप सुटलेलं आहे. खायला तर भन्नाट चव लागते, कारण सगळा मऊ पदार्थ आहे. त्यामुळे बघा तुम्ही, अतिशय सुंदर असा मोदक झालेला आहे. आता सगळे मोदक अशा पद्धतीने आपण बनवून घेऊ. तर बघा, मोदक आपले सगळे बनवून तयार झालेले आहे. अप्रतिम चवीचे झालेले आहे. साहित्य घेताना सगळं अर्धे अर्धी वाटी आपण घेतलेलं आहे, त्यामुळे परफेक्ट न चुकता असे हे मोदक तयार होतात. हे मोदक तुम्ही बाप्पासाठी नक्की बनवा, बाप्पाला खूप आवडतील आणि सगळ्यांनाच आवडतील. तर अशा पद्धतीचे न चुकता हे मोदक तुम्ही बाप्पासाठी एकदा बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.